पुण्यामधील या महिला पोलिसाचं अतिशय धक्कादायक कृत्य समोर आलं आहे. पोलिसामध्ये कार्यरत असलेल्या या तरुण मुलीचं हे कृत्य ऐकल्यानंतर आपलंही डोकं चक्रावून जाईल. एका स्त्रीच्या नावाला काळीमा फासणारी घटना अनघा ढवळे या पुण्यातील महिला पोलिसांनी केली. नेमकं असं हिने काय केलं, काय प्रकार घडला, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अनघा ढवळे असं या महिला पोलिसाचे नाव. अनघा ढवळे ही पुण्यामधील कोथरूडच्या वाहतूक पोलीस विभागामध्ये कार्यरत आहे. परंतु या मुलीचा हा सर्व धक्कादायक प्रकार उघडीस आल्यानंतर सर्वांचं डोकं चक्रावून गेलं. त्याचं झालं असं की अनघा ढवळे हिचा पुण्यामध्ये एक मित्र आहे आणि त्याच मित्राच्या पत्नीला अनघा ढवळे हिने धमकी दिली होती, तू दुसऱ्यांबरोबर शारीरिक संबंध ठेव आणि जर तू या गोष्टीला विरोध केला तर मी तुला करंट देऊन मारून टाकेल. यामध्ये त्या महिलेच्या पतीचा देखील सहभाग होता. अनघा ढवळेने त्या मुलीला धमकी दिली होती, मी पुण्याची लोकल आहे, या ठिकाणी माझे मोठे मोठे गुंड ओळखीचे आहेत आणि तुझा पती देखील मला काही करू शकत नाही. त्यामुळे मी सांगितलं त्या व्यक्तीबरोबर तू शारीरिक संबंध ठेवायचे आणि जर असं नाही केलं तर तुला आम्ही रात्रीचं करंट देऊन मारून टाकू. एक महिला असून दुसऱ्या महिलेला दुसऱ्याबरोबर संबंध ठेवणारी ही पहिलीच घटना आपण ऐकली असेल. परंतु या अनघा ढवळेवरून थेट कोल्हापूर पोलिसांनी ॲक्शन घेतली. त्याचं झालं असं की अनघा ढवळेंनी ज्या मुलीला पुण्यामध्ये धमकी दिली होती तिचं मूळ माहेर म्हणजे कोल्हापूरचं. धमकीनंतर ही मुलगी आपल्या आईवडिलांकडे गेली आणि त्या ठिकाणी कोल्हापूर पोलिसांमध्ये अनघा ढवळे या मुलीबद्दल तक्रार दाखल केली. त्यामुळे नाविलाजाने कोल्हापूर पोलिसांनी थेट पुणे पोलिसांची मदत घेऊन पोलीस वाहतूक विभागामध्ये कार्यरत असलेल्या अनघा ढवळे यांनी पुणे पोलिसांना सांगितले, या महिलेचा पती आणि आम्ही एक संस्था चालवतो. या संस्थेच्या माध्यमातून काही ब्लॅकचे मनी आम्ही व्हाईट करून देतो. असेच काम आम्ही हाती घेतले होते. त्यामध्ये या महिलेच्या पतीला चाळीस लाख रुपये द्यायचे होते, परंतु जे चाळीस लाख रुपये भेटणार होते त्या व्यक्तींना एका रात्रीसाठी सुंदर महिलांची गरज होती, म्हणून अनघा ढवळेने मित्राच्याच पत्नीला त्या व्यक्तींबरोबर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी सांगितले होते. पुणे पोलिसांनी हा सर्व घटनाक्रम ऐकल्यानंतर अनघा ढवळे हिला निलंबित करण्यात आले.